Dombivli पूर्व MIDC मिलापनगर परिसरामधील वाहन, पत्र्याचे शेड, कपड्यावर काळसर ठिपके पडल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. MIDCमध्ये कधी हिरवा पाऊस, कधी गुलाबी रस्ते अशा अनेक घटना घडल्या आहेत. तर आज डोंबिवली मिलापनगर परिसरामध्ये गाड्यांवरती त्याचप्रमाणे कपड्यांवरती देखील काळे डाग पडल्याने नागरिक चिंतेत आहे. याची तक्रार नागरिकांनी प्रदूषण महामंडळाकडे केल्यानंतर प्रदूषण महामंडळाचे अधिकारी घटनास्थळी पाहणी सुरू केली. काळे टिपके पडलेल्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून पाहणी केली गेली आहे. याचा अहवाल आल्यानंतरच कळेल की हे काळे टिपके कसले आहेत, कशामुळे पडले आहेत हे स्पष्ट होणार आहे. मात्र या काळे टिपके पडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
इथे आता थोड्या वेळापूर्वीच मला माझ्या वरिष्ठांकडून ही कंप्लेंट आलेली कळलेली आहे, त्यामुळे मी इथे आली. तर प्रथमदर्शनी तर गाड्यांवर ठिपके पडलेले दिसत आहेत. तर याची आम्ही अजून सखोल पाहणी करतोय आणि त्याचा अहवाल सर्वांनाच लवकरच कळेल.
आज आम्हाला अनेक लोकांचे फोन आले, तक्रारी आल्या की आमच्या गाड्या आणि सर्व काळपट झालेल्या आहेत, काळसर डाग पडलेले आहेत. म्हणून आम्ही सर्वे केला तर जिकडे तिकडे काळ्या डाग झाल्या. लोकांनी त्या गाड्या धुवायला पाठवल्या सर्व्हिस सेंटरला, तरी पण जात नव्हत्या. त्यामुळे काहींनी सांगितलं आमचे शर्ट पण खराब झाले. त्यामुळे हे सिरियस मॅटर आहे. आम्ही ओळखून आम्ही MPCBला कळवलं. MPCBच्या मॅडम आलेल्या आहेत आणि देवेंद्र सोनी म्हणून कामाचे ते पण आलेले आहेत आणि इतर लोक आले आहेत. जास्त करून ह्या एम्स हॉस्पिटल आणि परिसरात आम्ही फिरतोय, ते पण फिरले तर तेव्हा आम्हाला तिथे काळे डाग अजूनही जात नाहीत ते. त्यामुळे याच्यावर काहीतरी ठोस असं त्यांनी इन्स्पेक्शन करावं MPCB आणि सांगावं हे कशाचे डाग आहेत म्हणून. मला आता आम्ही पण खरंच म्हणजे ते काळे डाग आहेत ना, ते फार म्हणजे जात नाहीत. याच्यावरनं काहीतरी ते सिरियस मॅटर आहे असं वाटतंय आम्हाला. पण MPCBचे आणि इतर ते जे आहेत तज्ज्ञ लोक ते सांगू शकतील. राजू नलावडे.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.